दाजी काय चड्डी फाडके तिकीट लागलं काय? मोटरसायकलच्या पलीकडून कुठं त्यांना बरं असो. म्हणून त्या अंबाबाईची सेवा करायची. आपल्या समोर आरती ताई झोडगे अकोलेकर सुंदर असं कळशी डान्स दाखवणार आहे. जर कळशीचं जर गाणं तुम्हाला जर आवडलंच तर सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आणि पाचशे पाचशे रुपयाची ओढणी टाकायची. हा तमाशा असत मग. हम्म खिसे फाटले असते पण नोटा कोमनच आणल्या असत्या. लय हुशार तुम्ही बाबा. म्हणून त्या अंबाबाईची सेवा ती सवशीन करते कशी? पहाटे ब्रह्ममुहूर्तावर पहाटे चार वाजता ती सवासीन उठते, आंघोळ स्नान करते, जातेवरती गोडगोड गाणी म्हणते आणि त्या तुळस मातेला पाणी घालताना सूर्यनारायणाची आराधना करते. ते कशासाठी? तर आपल्या पती परमेश्वराला आयुष्य वाढण्यासाठी. ते कसं? सकाळच्या प्रारी कुंकू लावी ते सूर्याला, सकाळच्या प्रारी कुंकू लावी ते सूर्याला, सकाळच्या प्रारी कुंकू लावी ते सूर्याला, असं आयुष्य मागते माझ्या कुंकवाच्या धन्याला. हे तुळसबाई माझ्या पती परमेश्वराला उदंड आयुष्य लाभू दे म्हणून ते सवशीन त्या तुळस मातेची नित्यनेमाने रोज सेवा करते. म्हणून त्या तुळशीचं गाणं कसं? अगं तुळसबाई घाली ते पाणी, अव तुळसबाई घाली ते पाणी, काय मागू मागन ग, अब काय मागू मागन ग बया, काय मागू मागन ग, तुळसबाई घाली ते पाणी, काय मागू मागन ग, अग काय मागू मागन ग बया, काय मागू मागन ग,
तुळसबाई घालीत पाणी काय मागू मागन
महिला मंडळ टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा सगळेजण.
मागन ग बया काय मागू मागन.
तुळसबाई घाली ते पाणी, काय मागू मागन ग, अव काय मागू मागन ग बया, हेच माझ सांगन ग.
तुळसबाई घालीत पाणी काय मागू मागन.
ए हा
काय मागू मागन ग बया, काय मागू मागन ग.
कपाळी कुंकू अखंड राहू दे, जन्माला जाऊ दे, येत माझं मागण ग. अग येत माझं मागण ग बाया, येत माझं सांगण.
तुळसबाई घालीत पाणी, काय मागू मागन ग. काय मागू मागन ग बया, काय मागू मागन ग.
टाळ्या वाजवा. महिला मंडळाकडे जास्त पैसे राहते बर का. वा रे वा. नाकात नात अखंड राहू दे, जन्माला जाऊ दे, येत माझं मागण ग. आव येत माझं मागण ग बया, येत माझं सांगण ग.
तुळसबाई घालीत पाणी, काय मागू मागन ग.
ए हा.
काय मागू मागन ग बया, काय मागू मागन ग.
दंडात याला पती लई भोळा लगावा, दंडात याला गपती लई भोळा, जन्माला जाऊ दे, येत माझं मागण ग. अहो येत माझं मागण ग बया, येत माझं सांगण.
तुळसबाई घालते पाणी, काय मागू मागण काय मागू मागण ग बया काय मागू मागना ग.
अगं दंडात याला न पतीला बोला जन्माला जाऊ दे येत माझं मागणं ग मागणं ग येत माझं मागणं ग बया येत माझं सांगणं.
तुळशीबाई
घालीते पाणी काय मागू मागन ग, मागू मागन ग बया काय मागू मागन ग.
महिला मंडळ पैसे नसेल तर कानातले नाकातले चालते आमच्याकडं. कोणाकडे फोन पे असेल तर कळशी स्कॅन करायची. गळ्यात डोरला अखंड राहू दे जन्माला जाऊ दे येत माझं मागणं ग. अगं येत माझं मागणं ग बया येत माझं सांगणं ग.
तुळसाबाई घालीते पाणी काय मागू मागन ग, मागू मागन ग बया काय मागू मागन ग.
तुळशीबाई घालीते पाणी काय मागू मागन ग, काय मागू मागन ग बया, काय मागू मागन ग.
कानाचा झुबा अखंड राहू दे राहू दे राहू दे कानाचा झुबा अखंड राहू दे कानात झुबा अखंड राहू दे जन्माला जाऊ दे येत माझं मागणं ग मागणं ग येत माझं मागणं ग बया येत माझं सांगणं ग.
तुळसाबाई घालीते पाणी काय मागू मागन ग,
हेच माझे मागन
मागन ग बया हेच माझं मागन ग.
तुळसबाई घालीते पाणी काय मागू मागण काय मागू मागण ग बया काय मागू मागण.
तुळसाबाई घालीते पाणी काय मागू मागन.